यासाठी बच्चू कडू शेतकरी नेते यांनी आंदोलन पुकारलेलं आहे व आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. नेमकी आंदोलनाची स्थिती काय आपण ते जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, रात्री आपल्याला अटक करा यासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणून आंदोलनाच्या स्थळी चालून पुढे गेले होते. नेमकी आंदोलनाची स्थिती काय आहे व आता सकाळचे जवळपास 10 वाजलेले, आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे.
गेले 3 दिवसापासून आमचं आंदोलन चालू आहे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात. काल आमचं आंदोलन चक्काजाम चालू असताना कोर्टाने अचानक आदेश काढून 6 वाजता तुम्हाला मैदान खाली करा, रोड जाम असलेला काढून टाका असे आदेश आले. त्यामुळे आम्ही स्वतःहून जेल भरो करण्यासाठी तिथपर्यंत लॉंग मार्च काढला. तिथेही आम्हाला पोलिसांनी अडवलं. त्यानंतर 2 मंत्री येऊन त्यांनी मध्यस्थी करून थोडासा बैठक लावण्याचा प्रयत्न केला. आज त्यासाठीच बैठक आयोजित केली आहे. पण सरकारही आमच्या पाठीशी नाही आणि निसर्गही आमच्या पाठीशी नाही. दोन्ही गोष्टी आमच्या पाठीशी नसल्यामुळे आमच्या राहण्याची गैरसोय होत आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी ते बैठकीसाठी तिकडे जातील, आम्ही इथंच मुक्काम करू. आमच्या 3 वाजेपर्यंत जो आम्हाला आदेश येईल तो आम्ही आमच्या नेत्याचा आदेश पाळू. त्यानुसार बच्चूभाऊ सांगतील की रेल रोको करा किंवा अजून काही करा, खड्ड्यात उड्या मारा, आम्ही ते करण्यासाठी इथे थांबलेलो आहोत. आमचं आंदोलन कुठल्याही प्रकारचं स्थगित झालेलं नाही. फक्त हा थोडासा <clears throat> बैठकीपर्यंत आम्ही वाट पाहत आहोत.
एकंदरीत काही परिसरामध्ये अशी चर्चा झालेली, असा सूर मला कानावर आलेला आहे की आंदोलनाला काल जे कोर्टाने जे आदेश दिले होते की तुम्ही मैदान सोडा, 6 वाजता त्यांचं पत्र आलं, नाही तर तुम्हाला अटक करू, आणि त्यामुळं आंदोलनाचे जे आंदोलन करते ते सगळे गेलेले आहे आणि इथं आता आंदोलन थांबलेलं आहे, अशी एकंदरीत चर्चा आहे परिसरात.
नाही, असं कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास करू नका. आमचं सगळ्या जनतेला सांगणं आहे की अशा कोणत्याही प्रकारच्या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आंदोलन कुठल्याही प्रकारचं स्थगित झालेलं नसून बच्चूभाऊच्या आदेशानुसार आम्ही 3 वाजेपर्यंत वाट पाहणार आहोत. बैठकीनंतर जे होईल, जे आमचे नेते बच्चूभाऊ आम्हाला सांगतील तेच आम्ही योग्य करू.
काल नेमकं काय काय झालं, काल घडामोडी काय काय झाल्या, सकाळी काय काय जी म्हणजे झालं नाही?
आमचं आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनात जे नेहमीप्रमाणे भाजप लोकशाही मार्गानं आम्हाला न्याय देत नाही हे माहीत होतं. त्यांच्या पूर्ण त्यांनी लोकशाही खतम करून स्वतः न्यायालय त्यांच्याजवळ आहे, ईडी त्यांच्याजवळ आहे, जे काही आहे पूर्ण हुकुमशाही चालू आहे. आणि हुकुमशाही मार्गानं त्यांनी <clears throat> कोर्टाचा आदेश देऊन की बा तुम्ही हे जागा खाली करा आणि न्याय आम्ही न्यायालयाचा सन्मान ठेवून आम्ही ती जागा खाली करून आम्हाला अटक करा, पण तिथं अटक करायच्या वेळेस काही मंत्र्यांना मध्यस्थी केली. त्या मध्यस्थीत असं मंत्र्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला चर्चेला 3 वाजताचा टाईम दिला आहे आज.
आज दुपारी 3 वाजता.
हां, आणि कोणीही शेतकरी इथून <clears throat> जे काही लांबचे शेतकरी होते, थोडा पावसाच्यामुळं इथं राहण्याची आणि झोपण्याची खूप गैरसोय होती. समोरची निसर्गाची परिस्थिती पाहून काही शेतकरी जरी गेले पण ते अजून आपली अजून ह्या काही आदेश येईन भाऊचे, लगेच अजून तेवढेचे तेवढे शेतकरी वापस येणार आहे. आणि हे आंदोलन आता न थांबणारं आंदोलन आहे. काही दिवस जरी तुम्हाला थोडंफार कमी दिसन, अजून आता जोपर्यंत हा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू, जसा सातबारा आहे तसा 7 आणि 12 असा स्टेप स्टेपनं चालू राहील.
रात्री किती वाजेपासून रात्री किती वाजेपासून पाऊस चालू आहे?
जे रात्री काय झालं की जेव्हा आमची मंत्री आले होते त्यावेळेस पण 2-3 पाण्याचे ठोक आले. त्याच्यानंतर थोडंसं आमचे जे कपडे पावसात सगळे ओले झालेले होते. त्याच्यानंतर इकडं नंतर अजून पाऊस आला, कमी जास्त पाऊस चालू होता.
रात्री एवढे म्हणजे हजारो संख्येमध्ये शेतकरी होते, रात्रभर सततधार पाऊस चालू आहे, अजून सुद्धा पाऊस चालू आहे. बघितलं मी ग्राउंडमध्ये सुद्धा पूर्ण चिखल आणि पाणी आहे. नेमकं तुमचं झोपण्याचं जेवणाचं तुमचं कसं व्यवस्था कशी झाली इथं मग?
आम्ही आमचे जे वाहन आहे ट्रॅक्टर त्याच्यात आम्ही झोपलो आणि आता सकाळी तुम्हाला पण चहा भाजला, आम्ही नाश्ता पण केला आणि आमची अजूनही पूर्ण तयारी आहे. आदेश आलं की आम्ही ज्या म्हणत त्या तयारीनं निघणार आहे.
आपल्या बरोबर अजून शेतकरी आहे. दादा तुम्ही माझ्या संग 2 मिनिट तुम्हीच ना, काही घाबरू नका, एकदम नॉर्मल. मला एक सांगा, तुम्ही मगाशी जे बोलत होतं की बुवा काय काय बोलले ते जरांगे पाटील येणार आहे बोलले काय तर मी धरतो.
जरांगे साहेब येणार आहे 4 वाजताच्या दरम्यान, अशी आम्हाला माहिती भेटली. त्यांच्या ताफ्यासोबत येणार आहे ते भाऊच्या मोर्चाला सपोर्ट करण्याकरता. आणि जे कास्तकार इथून काही खूप दिवसापासून आमच्यासोबत होते, ते जे गेले पावसाच्यामुळे गेले, राहण्याची सोय झाली नाही म्हणून, त्यांची भर काढण्याकरता जरांगे पाटील आपल्यासोबत सगळा ताफा घेऊन येणार आहे. आणि खेड्यातले प्रत्येक खेड्यातले लोक आता टालीनं आले होते, त्या टाली वापस नेऊन दिले शेतीचे कामं असल्यामुळे.
बरोबर.
तर आता ते सगळेजण फोर व्हीलर वगैरे आपल्या प्रायव्हेट गाड्या करून सगळेजण उद्या भाऊच्या आदेशानुसार इथं हजर राहील आपल्या आपल्या सोयीनुसार.
आता नेमकं काल काय थोडक्यात घटना झाली आणि आजी बच्चू भाऊ तुम्ही जे बोलत होते नेमकं काय बोलत होते?
हां, तर काल कोर्टाचा आदेश आला दुपारी 4 वाजता, 5:30 वाजता आला. तर तो 5 वाजून 58 मिनिटांना आपल्या हातात भेटला आणि कलेक्टर साहेब घेऊन, कलेक्टर मॅडम घेऊन आले होते ते. तर ते लेट भेटल्यामुळं आपल्याला त्याची काही परिस्थिती माहीत नव्हती, कसाचा आदेश आहे वगैरे. तर मग ते सगळ्यांनी आपलं अंडर पोलीसवाले आले होते, त्यामुळे आम्ही सगळं लॉंग मार्च काढून तिथं जाऊन बसलो. ते सगळं एवढी पब्लिक
आम्हाला अटक करा, आम्हीच तुमच्याकडे येतो म्हणून, बरोबर.
एवढी पब्लिक पाहून ते जे मंत्री 4 वाजता येणार होते ते 4 वाजता न येता मग पब्लिक पाहून पब्लिकला भिवून ते नंतर रात्री आलेस.
कोण कोण मंत्री आलं होतं नेमकं?
त्यांचे नाव नाही माहीत मला.
बरं ठीक आहे, ओके. पुढे काय झालं?
हां, तर ते दोन आले, तर त्यांनी चर्चा केली. तर पहिले ते त्या चर्चेला सहभागी नव्हते, म्हणजे सहमत नव्हते.
बरोबर.
मग फडणवीस साहेबासोबत बोलून त्यांनी बच्चू भाऊचे आणि बाकीचे सगळे नेत्यांसोबत चर्चाक्षेत्र तयार करायसाठी मुंबईला बोलावले. तर आज भाऊ मुंबईला गेलेले आहे. तर मुंबईला जो आदेश हे निघेल.
मुंबईला बैठक किती वाजता?
3 वाजता सांगितलेले आहे.
बरं बरं.
तर 3 वाजता नंतर आम्हाला जो आदेश मिळेल त्यानुसार आम्ही समोरची कारवाई करू. समजा आदेश पॉझिटिव्ह भेटला तर आम्ही घरी जाऊ, नाही भेटला तर आम्ही रेल रोको आंदोलन करू.
अच्छा, ठीक आहे.
हां.
अजून
हां.
बोला बोला बोला.
बस बस.
भैया भैया भैया, या ना तुम्ही. तुम्ही कुठं चालले? हां, लगेच माघार.
आमचा 3-4 दिवसापासून वाका होऊन राहिला जेवणा खावण्याचा. आम्ही आमच्या पद्धतीनं झोपण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था आणली. शासनाने दक्षता देत नाही, मुख्यमंत्री पण दक्षता घेत नाही. आमची बिगर सोय होऊन राहिली. विशेष म्हणजे <clears throat> हा जो मोर्चा हा निघाला हा बच्चू भाऊच्या नेतृत्वात निघाला. आम्ही बच्चू भाऊले मरेपर्यंत विसरत नाही. आमचे शेतकरी नेते आहे ते, असा आमदार होणारही नाही, झालाही नाही. विशेष म्हणजे कर्जमुक्ती होईपर्यंत अपंग, दिव्यांग आम्ही यांचीसुद्धा मागणी करून राहिलो. मेंढपाळ एकासाठी मागणी नाही मागून राहिलो, एकासाठी मागणी नाही मागून राहिलो. बस नुसतं शेतकऱ्याची मागणी झाली नाही पाहिजे म्हणून सर्वांची मागणी झाली पाहिजे. गोरगरीब सर्वांना न्याय भेटला पाहिजे, सर्वांना न्याय भेटला पाहिजे,
सर्वांना न्याय भेटला पाहिजे. या पुढे या. इथे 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 इथे. बस बस बस.
सर्वांना न्याय भेटला पाहिजे. आमची खाण्यापिण्याची स्वतः आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्ही शासनच्या भरोशावर नाही, आम्ही खुद आणून राहिलो. आम्ही आणि जितके दिवस आम्हाला कर्जमाफ मुक्ती भेटत नाही तेथपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील बच्चू भाऊच्या नेतृत्व.
दादा, काय आहे? तुम्ही नेमके आलेले आहे, कुठून आलेले?
आम्ही चांदूरबाजार तालुक्यामधून आलेलो आहे. हां, आमचं म्हणणं हे आहे का सरकारने सातबारा कोरा बोलाचं काम केलेलं आहे. कोरा सातबारा आम्हाला पाहिजे आणि शेतीमालाला भाव पाहिजे आमच्या, बाकी काही नाही. 6,000 रुपये भाव सोयाबीनला मिळाला पाहिजे, 10,000 रुपये भाव तुरीला मिळाला पाहिजे, कपाशीला भाव 12,000 रुपये मिळाला पाहिजे, एवढी मागणी आमची आहे. आणि बोललेलं काम सरकारने केलेलं नाही. आम्हाला नुसतं चॉकलेट द्यायचे काम केलेले आहे. का मी निवडून आल्यावर बा तुमचं सातबारा कोरा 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 असं हे म्हणत गेले. ह्या गोष्टीला 4 महिने होऊन गेले तरी सातबारा कोरा होऊन नाही गेला.
फक्त निवडणुकीपुरता जुमला होता तो.
फक्त निवडणुकीपुरतं जेवणला होता सरकार नुसतं
होट घेतले आमचे, होट होट घेतले आमचे, होट.
देवेंद्र होट घेतले फक्त आमचे.
हा बस.
देवेंद्रजी फडणवीसने फक्त आमचे होट घेतले, बाकी काहीच नाही केले. बस लाडक्या बहिणीले 1500 रुपये केले, बस झाले.
लाडक्या बहिणीले 1500 रुपये देऊन झालं, 1500 रुपयात होटं घेतले, 7,500 रुपये एका महिन्यात टाकले. त्याला वाटलं का आता महिन्याच्या महिन्यात भेटते, म्हणून त्यानं होट दिले.
एका महिन्यात टाकले, बस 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 बस, काहीच नाही, काहीच नाही. आणि शब्द कसा बोलला भाषणात, कोरा कोरा कोरा, काहीच केला नाही कोरा.
कुकडे गेला
नाही, असं नाही, कोरा कोरा कोरा.
कोरा कोरा कोरा, कितीदा? तीनदा, पण एकही नाही केला कोरा.
बहिणीले लाडकी बहीण जवाईचे खिसे कापून राहिले असे भाजपवाले सांगा.
इकडे.
आणि कोणा सांगितलं होतं यायले? हां, लाडक्या बहिणीले?
लाडकी बहीणले 1500 रुपये देऊ राहिले
हां, जवा काय करत आहे, जवायचे खिसे कापून राहिले.
काही गरज आहे का लाडक्या बहिणीला 1500 रुपये द्यायची?
आणि इकडे डीएपीचं पोतं 1800,
काही गरज आहे का लाडकी बहीण द्यायची? इकडे शेतकऱ्याचे कर्जच माफ.
इकडे डीएपीचं पोतं 1800 झालं.
मोबाईलच्या रिचार्ज पुरती सोय झाली ते.
अरे काय ती सोय झाली बायश.
बायका आळशी करून टाकल्या आमच्या बायको वावरात येऊन नाही राहिली बाई कामाला आमच्या.
आमच्या मताने ऐकत नाही आमची बायको, आमच्या मताने ऐकत.
का आता देवेंद्र फडणवीसले ना आमच्या बायकोले मागाले.
हा, देवेंद्र फडणवीस
कापसाला नाही जात, निंदायला नाही जात.
यायची फक्त,
खताचे भाव 1900 रुपये झाले.
यायची जे होती फक्त मतापुरती होती, मतापुरती, बस मतापुरती.
आता लाडकी बहीणचा हप्ताही आमच्या आईचा कटला, काहून का शेत आहे म्हणते नावानं. मग आमचा पोता झाला डीएपीचं 1800.
काल रात्री 9 वाजता, संध्याकाळी 6 वाजता कोर्टाकडून नोटीस आली की तुम्ही हे आंदोलनाचं स्थळ सोडा, नाही तर तुम्हाला अटक करू. रात्री मध्यरात्री अटक करण्यापूर्वी बच्चूभाऊ कडू व शेतकरी सर्व बच्चूभाऊ कडू बोलले की त्यापेक्षा तुम्हीच आम्हाला अटक करा, आम्हीच तुमच्या तिकडे येतो. तर प्रशासकीय जे कार्यालय आहे, पोलीस स्टेशन वगैरे ज्या ठिकाणी जेल आहे त्या ठिकाणी सर्व शेतकरी पायी चालत गेले. त्या ठिकाणी काही मंत्री आले त्या ठिकाणी, त्यानंतर त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यामध्ये चर्चेतून निर्णय झाला की तुम्ही चर्चा करा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत. आज दुपारी बच्चूभाऊ कडू हे मुंबई या ठिकाणी आता गेलेले आहे व त्यांची बैठक आहे. बैठकीत जर चर्चेमध्ये जर निर्णय जर लागला कर्जमाफीचा तर हे आंदोलन मागे होईल, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहील. आज जरी शेतकरी या ठिकाणी समजा आसपास इथं जरी असले तरी पण उद्या या ठिकाणी रेल रोको करण्यात येईल जर सरकारने जर मागण्या मान्य केल्या नाही तर. आपण एकंदरीत
आज 3 वाजता समजेल आपल्याला. आज 3 वाजता आपल्याला समजतेच काय होते काय नाही. भाऊ गेले आहे मीटिंगला 10 वाजता.
हां हां
आज जे काही होईल ते आपल्याला 3 वाजता समजेल. जिकून भाऊचा जर फोन आला, जर एक तर तिकून याचा आला माफ झालं तर आम्ही घरी जाऊ, नाही तर आम्ही आमचे कामं करू.
हां हां तर आपण एकंदरीत
सिलेंडर आपल्या याच्यात टाकून द्या, सिलेंडर आपल्या याच्यात टाका, आपला आपला तो टाका आपल्या याच्यात. ते आपला आपली शेगडी जराशी धुवून आता टाकून
<coughs>
या तिकडे मोदी चाय पे चर्चा करतात, हे लोक इकडेच चहा घेऊन आपला आनंद साजरा करून.
मोदी चाय.
या सरकारने असं काय केलेलं आहे? काळा काळा दुधाचा रोडवर राहून चहा प्यायला लागून आला आम्हाला. हा? यानं काही सोय नाही, काही नाही आमची केली. हा, ह्या भडव्यांना कबूल केलं, चॉकलेट द्यायचे कामं केले निवड. नुसतं चॉकलेट द्यायचे कामं केले. हा, मजुराले 2000 रुपये भाव सोयाबीनचा सांगून झाला. हा, आम्हाला 6000 रुपये भाव सोयाबीनला पाहिजे, बाकी सातबारा नाही कोरा केला तरी चालते. 10,000 रुपये तुरीला भाव पाहिजे माझ्या. बस. कापसाले 12,000 रुपये पाहिजे. हो. हो.
याच्या कर्जाच्या भरोश्यावर आहे नाही.
सोयाबीनला 10,000 रुपये भाव पाहिजे. फक्त आम्हाला सातबारा कोरा नाही केला तरी सरकारने हे चालते, पण आमच्या भावाला भाव द्या, शेतीचा.
मालाला भाव.
मालाला भाव द्या आमच्या.
चहा प्या आता तुम्ही.
सरकारने नुसतं चॉकलेट द्यायचे कामं केले, आमचे होटं घेऊन घेतले. हां, आमच्या मालाला शेतीचा भाव पाहिजे. सातबारा कोरा नाही केला तरी चालते आम्हाला. हां, पण कोरा ह्या कसा दिला शब्द का मी निवडून आल्यावर 2 महिन्यात तुमचा सातबारा कोरा करून देईन, असं का म्हटलं? मग आमच्या चॉकलेट का घेतले? हां, आम्हाला सोयाबीनला भाव 6000 पाहिजे, तुरीला भाव 10,000 पाहिजे आणि कापासाला भाव 12,000 रुपये पाहिजे. हे जर भाव आमचे रिस्तीर राहिले 12 महिने तर आम्हाला सातबाऱ्याची काही गरज नाही, काहीच गरज नाही आम्हाला. हे भाव रिस्तीर सोडा देणं 12 महिने. हे गांडूचं सरकार आहे सर. हां, बोलते काय, करते काय? लाडक्या बहिणीला कायले 1500 रुपये पाहिजे, 2100 रुपये महिन्याचा कायले पाहिजे होता सर? ह्या भावात वाढ कर ना, कायले लाडक्या बहिणीला पैसा दिला? हां, एवढे बोलून माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.